pushpa 2 हा सिनेमा रिलीज झाला, त्यानंतर चर्चा झाली ती shrilila ची. तिला 21 वर्षामध्ये मुलगी कशी असा अनेकांनी प्रश्न उपस्थित केला आणि अनेकांना ऐकून सुद्धा हे आश्चर्य वाटलं. पण तिनं अजून लग्न का केलं नाही आणि ही मुलगी कोणाची असा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. तर shrilila ही 21व्या वर्षी जेव्हा ती अनाथ आश्रमात गेली होती तेव्हा तिथे काही अपंग मुलांना तिने पाहिलं. तर सध्या pushpa 2 हा सिनेमा रिलीज झाला असून या सिनेमातील 2 नंबर आयटम गर्लनं 2 मुलांना दत्तक घेतलं आहे. pushpa 2 मधील आयटम नंबर 2 ने shrilila ने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. तिला नक्की 2 मुलं झाली कशी असा अनेकांना प्रश्न पडला. चाहत्यांना सुद्धा उत्सुकता आहे नक्की तिनं असं का केलं, तर त्यावरती तिनं लक्ष न देता तिनं 2 मुलं दत्तक घेतली. त्याचबरोबर तिनं आपल्या 10 चित्रपटांमध्ये काम केलं. ती खूप चांगली नृत्यांगण आणि ॲक्टरसुद्धा आहे. आजपर्यंत तिच्या अफेअरच्या अनेक प्रकारच्या चर्चा झाल्या, परंतु आत्तापर्यंत तिच्या अफेअरचं कोणाबरोबरही नाव सोडण्यात आलेलं नाही. 2022मध्ये shrilila ही अनाथ आश्रमात गेली होती तेव्हा तिनं 10 महिन्याचा गुरु आणि शोभिता यांना दत्तक घेतलं आणि त्या 2 मुलांची जबाबदारी ती स्वतः घेत आहे. 23 वर्षाची ही shrilila ती आपल्या या सर्व कामाबरोबरच आपल्या जवळजवळ तिने 10 चित्रपटामध्ये काम केलं आहे. इतकंच नाही तर ती साऊथच्या आता टॉपची आयटम गर्ल बनलेली आहे. त्यानंतर तिनं साऊथच्या pushpa 2 मध्ये त्या गाण्यामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला भेटले. तिच्या सर्व सोशल मीडियावरती जबरदस्त चर्चा आहे. तर या अभिनेत्रीसाठी तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.